सामाजिक काम करत असताना धुळ्याच्या पत्रकारांनी केलेला सन्मान हा घरातला गौरव आहे. घरातल्या या सन्मानामुळे पाठीवर पडलेली कौतुकाची थाप ही पुढील सामाजिक काम करताना प्रेरणा देणारी ठरेल, असे मत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार्थींनी व्यक्त केले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त झालेल्या RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते देवसन अहिरे, खानदेश तेली मंडळाचे अध्यक्ष कैलास चौधरी, कॉम्रेड रामदास जगताप, राजेंद्र जिरेकर, मोनिका शिंपी, प्राध्यापक मोहन मोरे यांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते सत्कार करत पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याबद्दल मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे ज्येष्ठ पत्रकार रमेश दाने यांच्या अध्यक्षतेखाली सत्काराचा कार्यक्रम शहरातील वीर सावरकर मार्ग ज्योती चित्र मंदिर समोरील दैनिक आपला महाराष्ट्र शेजारी असलेल्या मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झाला. यावेळी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रमेश दाने, योगेंद्र जुनागडे, विशाल ठाकूर, विद्यमान अध्यक्ष यशवंत हरणे, उपाध्यक्ष रविकुमार शिंदे, सचिव DB Patil, खजिनदार सुवर्णा टेंबेकर, संचालक सुनील परदेशी, कैलास गर्दे, मनोज बैसाने, शोभा आखाडे, प्रदीप जाधव, पवन मराठे, गोकुळ देवरे, सोपान देसले, जॉनी पवार, विशाल ठाकूर, सुनील निकम, निंबा मराठे, दत्ता बागुल, सुनील पाटील, मॅन्युअल मकासरे, प्रकाश चव्हाण, सिद्धार्थ मोरे, राजेंद्र गुजराती, राजेंद्र कापडणीस, प्रदीप राजपूत, दिलीप वाघ, विजय पाठक, गोपाल राजपूत, ॲडव्होकेट अमोल पाटील यांच्यासह शहरातील सामाजिक कार्यकर्ते राजू शिरसाट, प्रेम आहिरे आदी यावेळी उपस्थित होते.
मी मार्गदर्शक हा शब्द जाणीवपूर्वक वापरला. त्याचं कारण असं आहे की माझं बालपण सगळं गेलं ते ऊस गल्लीत गेलं. जिरेकर अण्णांच्या भाऊ जो आहे अनिल जिरेकर, ते माझे अत्यंत चांगले मित्र. आणि तिथून ज्या वेळेस आम्ही मनोहर टाकीच्या मागे आंबेडकर चौकात राहण्यासाठी गेलो, त्यावेळेस माझा पहिलीपासूनचा मित्र हा आमचा राजूबाबा शिरसाट आणि आबा खंडारे. त्यामुळे मी या दोनही संस्कृतीच्या मुशीमध्ये वाढलेला पत्रकार आहे. माझ्या वडिलांचे आणि दामोदर अण्णांचे, जे वाल्मिक अण्णाच्या वडिलांचे, हे फार स्नेह, ते राजकुमार थिएटरमध्ये नोकरीला होते. त्याच्यामुळे या सर्व मंडळींचं मला फार प्रेम मिळालं, खूप प्रेम मिळालं. म्हणून मी माझा मार्गदर्शक हे शब्द वापरले. मित्र हो, मी गेल्या 28 वर्षापासून ज्या वेळेस धुळ्यामध्ये वेगवेगळ्या कार्यालयामध्ये पत्रकार म्हणून फिरतो, बातम्या संकलन करण्यासाठी फिरतो, त्यावेळेस इथला प्रत्येक कार्यकर्ता, विशेष म्हणजे आज सुद्धा मला दादा तहसील कार्यालयाजवळ भेटले.
जे आम्हाला मोठं करण्याचं काम तुम्ही केलं. आमच्याजवळ बातमी टायपिंग करायला पैसे नव्हते भारतीय दलित पॅंथरच्या काळात.
जुनागडे आप्पांना माहिती आहे, रमेश अण्णा दाणेंना माहिती आहे. सायक्लोटाईप करायचो जिल्हा परिषदमध्ये, सायकलीवर जायचो या प्रेसला त्या प्रेसला, ते बातम्या देत 40 वर्षापूर्वी. अशा पद्धतीने आम्ही जे काम केलेलं आहे, जे पत्रकारांच्या गौरवामुळेच आम्ही मोठे झालो आणि त्याचे जे शिल्पकार आहेत या सन्मान चिन्हाचे, ते पत्रकार बांधवांना मी देतो. आणि ज्या पत्रकार बांधवांनी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने जो असा शाही असा आमचा सत्कार आयोजित केला, त्याचा मी फार फार ऋणी आहे व त्यांचे मी आभार मानतो.